नमस्कार माझ्या बहिणीनो, आज जी भरती आणलेली आहे, जी माहिती आणलेली आहे तुमच्यासाठी एकदम आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर ज्या माझ्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी असतील माझ्या, तर अशा सर्व महिलांपर्यंत आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण की तुमच्यासाठी एकदम खुशखबर आणलेली आहे. आणि ही जी भरती आहे ही फक्त लेडीज लोकांसाठीच असणार आहे. तर लेडीज लोकांना जास्तीत जास्त याचा फायदा व्हावा हा एकमेव उद्दिष्ट आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्रातील महिलांना कळू द्या की येणारी जी भरती आहे ही स्पेशल महिलांसाठी असणार आहे. आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो, लग्न करून घेतो आणि जे आपले स्वप्न असतात नोकरीला लागायचे ते आपण विचार करत नाही. तर गाव पातळीवर असू द्या किंवा शहरी भागातल्या असू द्या, म्हणजे महानगरपालिकेतल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या एका खेड्यागावातल्या ज्या पण माझ्या बहिणी असतील, ज्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल, 12वी झाली असेल, 10वी झाली असेल, अशा सर्व बहिणींनी याचा फायदा घ्यावा हा एकमेव उद्दिष्ट आहे. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide हे युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या पण शासकीय नोकऱ्या निघतात, ज्या पण भरत्या निघतात, त्या जाहिरातीच्या माध्यमातून मी आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत मार्गदर्शन करण्याचा आणि त्यांना मोटिवेशन करण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ लांब न करता चालू करतो. तर महाराष्ट्र शासन या अंतर्गत, तर महिला आणि बालविकास विभाग या अंतर्गत अंगणवाडीमध्ये भरती निघणार आहे. तर मेगा भरती असणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि ही जी भरती आहे तर जास्त बहिणींना माहिती होऊ द्या, कारण की काही काही लेडीज लोकांना जे यामध्ये एवढं त्यांना इंटरेस्ट नसतो, पण ग्रॅज्युएशन कंप्लीट असतात, 12वी कंप्लीट असतात, पण भरती गेल्यावर मग कळतं की अशी अशी भरती निघलेली होती. आता मागे पोस्टाची मेगा भरती झालेली होती. भरपूर बहिणींनी मला प्रश्न विचारले होते, सर आता अर्ज करू शकते का, पण ती मुदत गेलेली होती. तर अशी मुदत न जाता तुम्ही अगोदरच सावध व्हा. मी तुम्हाला सावध करण्यासाठी आलेलो आहे. तर मेगा भरती येणार आहे, तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही मेगा भरती राबवण्यात येणार आहे. याचा सविस्तर माहिती मी पुढील प्रमाणे दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला असेल तर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर असंच भरतीविषयी मी माहिती देत असतो. तर माहिती पुढील प्रमाणे असणार आहे. महाराष्ट्र शासन महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत अंगणवाडीमध्ये भरती निघणार आहे. मदतनीस आणि सेविका आणि मुख्य सेविका अशा पदांवर ही भरती राबवण्यात येणार आहे. या भरतीचा कालावधी असणार आहे 100 दिवस, म्हणजे 100 दिवसाच्या आत ही भरती पूर्ण कंप्लीट होणार आहे. जाहिरात पण निघणार आहे. त्यानंतर तुमचा अर्ज भरण्याची प्रक्रिया चालणार आहे, अर्ज छाटणीची प्रक्रिया चालणार आहे, मग नंतर लिस्ट लागणार आहे, नंतर तुमची मुलाखत असेल किंवा डायरेक्ट मेरिट लिस्ट लागणार आहे आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या गावात तुम्ही तो अर्ज केला आहे त्या गावाच्या यादी प्रसिद्ध करून डिक्लेअर करणार आहेत. तर एकदम सोपी प्रक्रिया आहे. तर ज्या पण बहिणीचं लग्न झालं असेल, लग्न बाकी असेल किंवा तुम्ही शिकत असाल तर तुमचं शिक्षण हे 12वी कंप्लीट असेल आणि काही काही बहिणींचं लग्न झालेलं असेल पण ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर ही संधी सोडू नका. तर मदतनीस, सेविका आणि मुख्य सेविका अशा पदांवर ही भरती चालणार आहे. मदतनीस आणि सेविका यासाठी शिक्षण लागणार आहे, फक्त तुम्ही 12वी पास पाहिजे. आणि मुख्य सेविका यासाठी शिक्षण लागणार आहे पदवीधर. पुढच्या 100 दिवसात ही भरती राबवण्याचे आदेश आपले मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस यांनी डिक्लेअर केलेला आहे, असे आदेश दिलेले आहेत. तर आरोग्य विभाग, महिला आणि बाल विकास विभाग हे तयारीला लागले असतील. लवकरच एवढ्या 15 दिवसात जाहिरात ही डिक्लेअर होईल आणि अर्ज करण्याची प्रक्रिया चालू होईल. तर अर्ज करायचा आहे. आणि मेन म्हणजे जे मदतनीस आणि सेविका या पदासाठी फक्त 12वी दिलेले आहे, तर ही जी निवड आहे या निवडला परीक्षा वगैरे होणार नाहीये. फक्त तुमचे जे 12वीचे मार्क आहेत त्यानुसार ते मेरिट लागणार आहे. तर ज्या पण बहिणीला 12वीला चांगले टक्के असतील, चांगले मार्कांनी पास झालेले असाल तर नक्की अप्लाय करा. ज्याप्रमाणे पोस्टामध्ये 10वी किंवा 12वीवर आपली मार्क लिस्ट लावली जाते, ज्याप्रमाणे 10वीला मार्क असतात त्यानुसार आपली निवड होते, अशाच प्रकारे या भरतीमध्ये, अंगणवाडी भरतीमध्ये आपले 12वीचे मार्क काउंट करून आपले मार्कानुसार आपली लिस्ट लागणार आहे. तर ज्या पण बहिणीला 70, 72, 85, 90, 80 असे मार्क असतील अशा बहिणींना अप्लाय नक्की करायला सांगा. ज्यांना चांगले मार्क असतील, खेडेगावातले असतील, शहरी भागातले असतील, पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये ही भरती चालणार आहे. मेगा भरती असणार आहे. 100 दिवसाच्या आत सर्व क्रायटेरिया पूर्ण करणार आहे शासन. तर अप्लाय करा. मी जशी जाहिरात येईल तसं परत व्हिडिओ तुम्हाला सावध करेल. फक्त ही सावधगिरी बाळगा. जशी तुम्हाला ती ॲड येईल तसं तुम्ही अर्ज भरायचा आहे आणि डॉक्युमेंट काय काय लागतील हे सर्व त्या जाहिरातीमध्ये, निवड प्रक्रिया कशी होईल, तुमची निवड यादी कशी लागेल, कुठल्या तारखेला लागेल, अर्ज कधी चालू होतील, वय काय असेल, शिक्षण काय असेल, शिक्षण तर मी सांगून दिलंय तुम्हाला. मुख्य सेविकासाठी ग्रॅज्युएशन आणि मदतनीस आणि सेविका यासाठी 12वी. आणि मागे जी 2022ला 21ला जी भरती निघलेली होती 10वी पासवर मदतनीस म्हणून, तर त्या मदतनीसना डायरेक्ट प्रमोशन करून त्यांना सेविका हे पदावर पोस्ट करणार आहे. तर ही मेगा भरती असणार आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याचे आदेश दिलेले आहेत. जाहिरात लवकरच येईल. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. जशी भरती येईल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिला मंडळपर्यंत गेला पाहिजे. प्रत्येक बहिणीला या भरतीची माहिती झाली पाहिजे. ज्या पण बहिणीचं 12वी पास आहेत, ग्रॅज्युएशन झालं आहेत, अशा सर्व बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या ग्रुप असतील, आपले फ्रेंड सर्कल असेल, अशा सर्व बहिणींना, लग्न झालं असेल नसेल तर अशा सर्व बहिणींपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण की ही भरती परत परत येत नाही, 10 वर्षांनी 5 वर्षांनी अशी येत असते. तर ही मेगा भरती असणार आहे. कमीत कमी 7-8 हजार माझ्या मते ह्या जागा असणार आहेत. तर जास्तीत जास्त शेअर करा. जसं अपडेट येईल तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मेन म्हणजे या भरतीला मदतनीस आणि सेविका या भरतीला पेपर होणार नाही. फक्त तुमचे जे 12वीचे मार्क आहेत त्यानुसार तुमची निवड होणार आहे. तर वय वगैरे सगळं जाहिरात आल्यावर करणार आहे. एवढ्या 15 दिवसात जशी जाहिरात येईल तशी मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.